लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली बघा. आज आहे 3 जानेवारी आणि हप्त्यात वाढ करण्यात आली आहे बघा. आज 7वा हप्ता रात्री 10 वाजता सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे, म्हणजेच खात्यामध्ये जमा होणार आहे. आज रात्री ठीक 10 वाजता सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये राहिलेला 7वा हप्ता जमा होणार आहे आणि त्यामध्ये मकर संक्रांतीची भेटसुद्धा ठेवण्यात आली आहे बघा. आणि आपल्या महायुती सरकारने अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की 1,500 रुपयाचा हप्ता वाढून तो 2,100 रुपये करण्यात आले आहे, पण त्यात काही निकष ठेवलेले आहेत बघा. तर आज रात्री ठीक 10 वाजता सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत बघा. लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता वाटप दिनांक आज फायनल झाली आहे आणि आज आहे 3 जानेवारी. 3 जानेवारी दिवशी रात्री 10 वाजता सर्वात मोठी बातमी आहे की अकाउंटमध्ये पैसे जमा होणार. आणि लाडक्या बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठा निर्णय झालेला आहे बघा. आज आदितीताई तटकरे यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितलेलं आहे की काही लाडक्या बहिणींच्या अकाउंटमधून पैसे जमा केले आहेत बघा सरकारने वापस. ते कशामुळे, तर ते असे की त्यांचे उत्पन्न वाढले असून वार्षिक उत्पन्नात वाढ झाली आहे आणि 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न गेलेले असेल तर लाडक्या बहीण योजनेतून तुम्ही पात्र ठरणार नाही, तुम्ही लाडक्या बहीण योजनेमधून बाद होणार आहेत बघा. त्यांनी मुख्य आणि महत्त्वाची अट अशी की 1.5 लाखाच्या आतच उत्पन्न पाहिजे तुमचं. आपण स्क्रीनवर पाहू शकता बघा, ज्या ज्या महिलांचं 1.5 लाखाच्या आत उत्पन्न आहे त्या महिला पात्र ठरणार आहेत आणि घरी चारचाकी गाडी असेल तर त्या महिला पात्र ठरणार नाहीत. आणि आंतरराज्य विवाह केला असेल म्हणजे दुसऱ्या राज्यात विवाह केला असेल तरी त्यासुद्धा महिला अपात्र ठरणार आहेत बघा. आणि आधार कार्डवरील नाव वेगळं आणि बँकेत नाव वेगळं तर असे सुद्धा महिला अपात्र ठरणार आहेत. तरी असा आपण अपात्र न ठरण्यासाठी आपण काय करायचे आहे मी सांगणार आहे बघा. तर सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की आपण आधारवरचे नाव आणि बँक पासबुकवरचे नाव हे दोन्ही मॅच करून एक आहे की नाही हे अगोदर सर्वात आधी चेक करणे, त्याच लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत बघा. आणि हा 7वा हप्ता अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण पुढील हप्ते या 7व्या हप्त्याच्या अकाउंटमध्येच म्हणजे 7व्या हप्त्याच्या निर्देशाद्वारेच पुढे लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. आणि त्यात 7व्या हप्त्याच्या फायनल यादीमध्येच कळणार आहे की 8व्या हप्त्याला पात्र कोण ठरणार आहे आणि अपात्र कोण ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या महिला व बालविकास कल्याण मंत्री आपण स्क्रीनवर पाहू शकता आदितीताई तटकरे यांनी <clears throat> सर्वात मोठी आणि घोषणा करून आज सांगितलेलं आहे की हे सर्व नियम जर तुम्ही म्हणजे नियमामध्ये बसत असताल तरच तुम्ही पात्र ठरणार, नाहीतर तुम्ही सर्व लाडक्या बहिणी योजनेमधून ज्या लाडक्या बहिणी असतील तर त्या म्हणजे त्यांचे फॉर्म बाद होणार आहेत आणि त्यांनी जे इथून मागं पैसेसुद्धा म्हणजे त्यांना भेटणे ते अपात्र होणार आहेत. आणि आपण स्क्रीनवर पाहू शकता तर एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मोठी घोषणा केली आहे बघा. त्यात काही महिला पात्र तर काही महिला अपात्र ठरणार आहेत. एकूण 35 लाखापेक्षा जास्त महिला अपात्र ठरलेल्या आहेत बघा. आणि ज्यांनी आधार कार्डवरती वय डुप्लिकेट केलेलं आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो बघा, आणि आधार कार्डवरती वय डुप्लिकेट केले आहे किंवा डोमासाईलवरती डुप्लिकेट केलेलं आहे, कुपनमध्ये छेडछाड केली आहे, त्या सर्व महिलांचे अर्ज बाद होणार आहेत बघा. ही अत्यंत महत्त्वाची घोषणा आहे आणि या घोषणेअंतर्गत आपल्या सर्व लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार की नाही, पडणार की नाही, आणि हप्ता पडला तर किती पडणार आणि महिलांच्या अकाउंटमध्ये किती देणार, आणि हा निर्णय हा आज या पत्रकार परिषदेमध्ये घेण्यात आलेला आहे बघा. आणि नवीन अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे बघा मार्च महिन्यामध्ये. त्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला सुद्धा कळणार आहे बघा की कोणत्या महिलांना किती बजेट पडणार, म्हणजे कोणत्या योजनांना किती बजेट पडणार, त्यामध्ये लाडक्या बहिणी योजनाला किती बजेट पडणार. आत्तापर्यंत 2.5 लाख महिला, 2.5 कोटी महिला सॉरी पात्र ठरलेले आहेत बघा. आणि आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत 7 महत्त्वाचे जिल्हे कोणते कोणते आहेत ज्यांना आज जे पैसे पडणार आहेत, म्हणजे तुम्हाला मी आता जिल्ह्यांचे नाव सांगणार आहे, तरी आपण सर्वांनी आपल्या DBT चे स्टेटस ऑन करू शकता बघा स्क्रीनवर पाहिल्याप्रमाणे. आधार बँक सीडिंग ज्यांची ओके आहे त्यांच्याच अकाउंटमध्ये या 7 जिल्ह्यांपैकी त्यांच्याच अकाउंटमध्ये म्हणजे आपल्या लाडक्या बहीण योजनेचे रक्कम जी आहे ती वितरित करण्यात येणार आहे. त्या 7 जिल्ह्यांपैकी बघा ठाणे, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या 7 जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहीण योजनेअंतर्गत DBT माध्यमाद्वारे पैसे जमा होणार आहेत बघा. आपण स्क्रीनवर पाहू शकता. आधार ज्या बँकेला लिंक आहे, म्हणजे आधार ज्या बँकेला सीडिंग आहे त्याच अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे की त्यामध्ये महत्त्वाच्या बँका कोणत्या आणि कोणत्या बँकाला जास्त प्राधान्य आहे बघा. तर आपण स्क्रीनवर पाहू शकता या 5 महत्त्वाच्या बँकामध्ये ज्यामध्ये त्या 3 बँकांना जास्त प्राधान्य आहे, म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे आपली SBI short फॉर्ममध्ये, दुसरी बँक म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक शॉर्ट फॉर्म म्हणजे MGB. आणि या बँक अशा आहेत की आधार बँक सीडिंग असेल तरच या अकाउंटमध्ये पैसे पडतात, नाही तर पडत नाहीत. आणि तिसरी बँक म्हणजे सर्वात म्हणजे विश्वासू बँक म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँक. ही बँक अशी आहे बघा की बँक अकाउंट समजा आपण ओपन केला आज तर 2 दिवसात सर्व राहिलेल्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे पडतात, म्हणजे आधार बँक लिंक लगेच होते बघा. आणि चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.